गणपती बाप्पा
मोरया. आता आम्ही इथे पेट्रोल पंपावरती थांबलो होतो, ब्रेक घेतला एक. मी नेदरलँड सोडून बेल्जियममध्ये एंट्री केलेली आहे, बेल्जियमच्या बॉर्डरवरती आहोत. हॅलो एव्हरीवन, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत आणि खूप खूप मजेत आहोत आणि एक्सायटेड आहोत. आजपासून सुरू होत आहे आपली ट्रॅव्हल सिरीज सुरू होत आहे आणि आता आम्ही कुठेतरी आज बाहेर फिरायला चाललेलो आहोत आणि इथून पुढचे काही दिवस सगळे ट्रॅव्हलचे ब्लॉग येणार आहेत. कुठे जात आहोत आणि कुठल्या कंट्रीत जात आहोत ते पाहण्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत पहा. पुढे पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला सांगेल आपण कुठे चाललेलो आहोत. तर इथे मुली सगळ्या रेडी होऊन बसलेल्या आहेत कारमध्ये. सकाळपासून आमची इतकी सारी घाई गडबड सुरू झाली होती की सगळं आटोपणं, मग सगळं जायच्या आधी सगळी क्लिनिंग करणं, मग लंचसाठी काहीतरी थोडंसं प्रिपरेशन, ब्रेकफास्ट केला, ब्रेकफास्टमध्ये मेथीचे पराठे वगैरे बनवले आणि मग सगळी आवराआवर सगळं, मग त्यात इतका वेळ गेला की ब्लॉग बनवायला आणि स्टार्ट करायला वेळच नाही भेटला आणि काही आवरलेलं नाही आहे, अशी बसलेली आहे. सगळं आटपून झाल्यानंतर ना म्हटलं की कारमध्ये बसल्यानंतर ना मग सुरू करेल मी ब्लॉग आणि त्यानंतर ना ब्रेकफास्ट माझा एकटीचा राहिलेला आहे अजून, तर मी घेऊन आली आहे कारमध्येच. आता बसल्यानंतर ना सुरू करेल आणि ब्रेकफास्ट वगैरे आटोपलाय, बाकीच्यांचं सगळं काही आटपून झालेलं आहे. तर आता सुरू करूया आपला प्रवास आणि सुरू करूया आजच्या आपल्या ब्लॉगला.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती
मोरया. गणपती बाप्पा कुठे?
इथे <laughs> इथे पुढे बसलेत ना आपले गणपती बाप्पा.
गणपती म्हणलं ते.
तर आता आपला प्रवास सुखाचा होऊ देत, हो की नाही? <laughs> आता आम्ही इथे पेट्रोल पंपावरती थांबलो होतो, ब्रेक घेतला एक. श्रीमईला आमच्या जायचं होतं वॉशरूमला आणि तिला मळमळल्यासारखं पण सुरू झालं, त्यामुळं मग थांबलेलं तिथे, तिला फ्रेश केलं मी. आता निघालो पुन्हा. तर मध्ये जवळजवळ 5 तासांची जर्नी आहे, त्यामुळं आपल्याला मध्ये मध्ये असे सतत ब्रेक घ्यावेच लागणार आहेत, 2-3 वेळा तरी घ्यावेच लागतील. ते इथे सगळ्या ट्रक वगैरे आहेत. थांब श्रीमा, कार आली.
मी उलटी केली होती.
<laughs> उलटी केली राणीने माझ्या. चला, सगळीकडे ट्रक्स लागले तिथे. आणि हा आहे आजचा सीन. तर आज बऱ्यापैकी गरमी आहे, तरी पण आम्ही आपलं की असावेत म्हणून जॅकेट घेतलेले आहेत सोबत, जर कारण की इथलं वेदरचं काही खरं नसतं, कधी ऊन, कधी थंडी, कधी पाऊस येतो. तर छान वाटते आज वेदर चांगले फिरण्यासारखं आहे, जास्त गरम नाही आहे आणि जास्त कोल्ड पण नाही आहे. श्रीमयी, बरं वाटतंय ना आता?
आता आम्ही नेदरलँड सोडून बेल्जियममध्ये एंट्री केलेली आहे. बेल्जियमच्या बॉर्डरवरती आहोत आणि आमचं घर ते आत्ताही बेल्जियम बॉर्डर, तर हे संपूर्ण 111 किलोमीटर भरलेलं आहे. उन्हात पाऊस पडायला लागलाय आणि आता आम्ही आलेलो आहोत टोल भरण्यासाठी. इथे पण टोल आहे, ऑटोमॅटिक पे करायचं. पोचतोय का हात?
घ्यायचंय इथं पुढं भरायचंय.
हा, पुढे कुठे भरायचं?
पुढं गेलं हे भरायचं काय माहिती.
<laughs> पकडू कमी. तर आता आम्ही लंचसाठी थांबलेलो आहोत. लंच करून झालेला आहे आणि कुठे आहोत आता आपण?
आता आपण फ्रान्समध्ये आहोत कुठेतरी
<laughs>
आपण कुठतरी
अर्ध्या रस्त्यात.
येस, तर आता आमचं जेवण झालंय आता आणि आम्ही आता इथे ब्रेक घेतलेला आहे. लंचसाठी थांबलो होतो. तर इथे पेट्रोल पंप आहे, वॉशरूम आहे, टॉयलेट्स आहे. तर म्हटलं की जेवण करून घेऊया आणि मुलींना पण थोडंसं फ्री होईल, कारण की गेले 4 तास झालं कार ड्राईव्ह करतात. आणि आम्ही यावेळेस चाललेलो आहोत फ्रान्समध्ये, आता पॅरिसला चाललेलो आहोत आणि मुलींसाठी सरप्राईज आहे, त्यांना माहीत नाही नेमकं, खास करून शर्वरीला की कुठे चाललो आहेत काय. तर आता आम्ही फ्रान्समध्ये आहोत, एंटर केले फ्रान्समध्ये. आता लंचसाठी थांबलेलो होतो आणि आता थोडा वेळ इथे वॉक करणार आहे, कारण की जेवल्या जेवल्या पुन्हा कार चालू केली की श्रीमयीला त्रास होऊ नये म्हणून थांबले. तर इथे खूप सारी झाडी वगैरे आहेत, छान एरिया आहे मोकळा, तर त्यांना इथे खेळण्यासाठी सोडलेलं आहे, जेणेकरून थोडंसं खेळतील, फ्रेश होतील आणि पुन्हा मग आपण पॅरिसच्या दिशेने जाणार आहोत. हे बघा त्यांचं चाललेलं आहे खेळणं.
Make fire.
<laughs> डॅडीची पाठ आखडली, पाठ आखडली ना. आणि मी चांगली झोप काढली, म्हणजे सकाळी लवकर उठले होते, त्यामुळं मला असं कारमध्ये बसल्यानंतर 1-1.5 तासानंतर छान झोप लागली होती. त्यानंतर आता अर्धा तासापूर्वी उठले, मग आम्ही सगळेच उठलो, मुली पण उठल्या होत्या. तर म्हटलं की आता उठलोच आहोत तर एक ब्रेक घेऊयात. तर आमची 5.5 तासांची जर्नी आहे, बाय रोड आम्ही चाललेलो आहोत, त्यामुळं 2 तरी स्टॉप व्हायला पाहिजे.
Oh, little.
तर हा दुसरा स्टॉप आहे आणि आता यानंतर ना आपण डायरेक्ट पोहोचणार आहोत. तर इकडून असं हायवे चाललेला आहे साईडने.
No, no, no.
पाऊस यायला लागले बारीक बारीक.
काय बोलला?
तर थांबलो होतो तर आम्ही येथे ब्रेकसाठी, म्हटलं खेळतील मुली, परंतु पाऊस सुरू झालाय, त्यामुळे आता पुन्हा असं चालत चालत जातो आणि मग सुरू करतो पुन्हा पुढची जर्नी. पावसाने पण छान शुभेच्छा दिलेल्या आहेत आम्हाला. <laughs> तुमचं welcome आहे, वॉर्म welcome केलंय. <laughs>
No, we like to play some more. I'm gonna look for treasure. So I'm gonna sleep for 100 years. Because I want to stay here.
तर मग अशी कार्ड घेतलं होतं टोल भरण्याचं, ते आता इथे टोल भरायचं आहे. ऑटोमॅटिक समोरचे करतायत. पार्किंग सारखंच आहे ना, पार्किंग तिकीट पे करतो लाईक that.
ते कार्ड बघू.
येत नाही का तिकीट बाहेर? तिकीट घेत वाटतं ते आतच. विदाऊट माणसांचं भारी आहे ना टोल.
टोल नाका.
<laughs> टोल नाका. है उलटा चष्मा.
<laughs> आमची डोके उलटे आहेत, उलटे करायला लागले.
<laughs> कंटाळा तर काय पण करायला लागलात ना तुम्ही आता.
हा, पण मला दीदी बरं खेळा
हा.
जंगलात. I will miss my doggy. <laughs> I miss my Our cat and dog.
आम्ही येऊन पोचलेलो आहोत पॅरिसमध्ये आणि पॅरिसमध्ये आम्ही इथे अपार्टमेंट बुक केलेलं आहे. तर आता वाजलेले आहे 4:30.
4:30.
तर 3 ते 4चा आम्ही स्लॉट बुक केला होता, त्या टायमिंगमध्ये आम्ही पोहोचू म्हणून. तर आता आम्ही 4ला पोहोचलो आणि इथे आल्यानंतर छोटंसं असं अपार्टमेंट बुक केलेलं आहे, कारण की दिवसभर आम्ही फिरणार आहोत आणि संध्याकाळी फक्त झोपण्यासाठी हवं. त्याच्यातही लहान मुलं असतील तर आपल्याला एक छोटंसं किचन हवं असतं. तर मी तुम्हाला याची एक मस्त अशी अपार्टमेंटची टूर देते.
इथे ना किचन आहे आणि एक फ्रीजर आहे.
ते सगळंच असतं किचन म्हटल्यावरती, फ्रीज वगैरे असतात आणि सगळं किचन रिलेटेड गोष्टी, पॅन वगैरे, कटलरी आणि क्लिनिंग स्टफ वगैरे.
इथं आणि ओव्हन
इथे अवन, इंडक्शन आणि इथे सगळे कटलरीज वगैरे ठेवलेले आहेत.
आणि हे सोफा आहे, पण ह्याला बेड पण बनवू शकतो.
हां, सोफा प्लस बेड आहे. तिकडे डायनिंग एरिया आहे. इकडे आल्यानंतर ना एक बेडरूम आहे आणि इथे क्लोजेट वगैरे.
किती गरम किती गार पाहिजे असे बटन्स दाबायचे.
आणि इथे असा एक मिरर दिलेला आहे त्यांनी.
आणि इथे हँगर असे
क्लोजेट, अजून सगळे सामान लावायचं बाकी आहे आमचं.
होम आहे. इथे home
Home sweet home.
home sweet home.
<laughs>
Home. Hello my bridge.
आणि श्रीमईचे दंगा सुरू झाला आल्यापासून.
मला इथे दंगा करायचे.
ते डॅडींचे चाललेलं आहे सगळी जोडाजोडी. हा डायनिंग, इकडे एक अशी विंडो आहे
ठीक आहे.
मी इथे आहे,
आणि इथे बाथरूम,
पण टॉयलेट नाहीये.
टॉयलेट इकडे सेपरेट आहे ह्या साईडला.
हा, सेपरेट मी बेडरूम मध्ये आहे.
इथे टॉयलेट आहे. <laughs> हा, तू कुठे?
मामा,
नाचू नको, बस खाली बस.
हे दंगेखोर.
आणि इथे फायर प्लेस आहे.
ओ हा, आता युरोप म्हटलं की थंडी असते तर फायर प्लेस असणारच.
ती वर्किंग वाली नाही आहे फायर प्लेस,
असं
ते अशीच आहे शोवाले.
बंद केलेली.
हां, आणि इथे आमच्या सगळीकडे अजून बॅग्स वगैरे सामान सगळं आहे.
सामान.
तर आता हे सगळं ठेवायचं.
माझं बॅग मला खूप आवडते, अशी आहे म्हणून खूप आवडते मला.
<laughs> तिला तिची बॅग खूप आवडते असं सांगते ती.
काय झालं?
I want to keep it a bed here.
Shrimai.
I'm up.
<laughs> ते इतकं बसून बसून दमले एकदम, त्यामुळे आता लोळायला लागले.
I am. I am.
<laughs>
I am.
तर आता थोडा वेळ आम्ही पण रेस्ट करणार आहोत आणि त्यानंतर ना मग खाली जाणार आहोत फिरण्यासाठी.
No, we are gonna.
तर थोडं फ्रेश होतो आणि त्यानंतर ना तुम्हाला भेटतो.
Jump.
तर आता आम्ही रेडी होऊन फ्रेश होऊन आलेलो आहोत बाहेर. मग एवढा सारा प्रवास करून झाला, त्यामुळं फार दमलो होतो. आता मस्त फ्रेश झालेत आणि आता आम्ही निघालेलो आहोत आयफिल टावर तिकडे. तर मस्त जाऊन आता संध्याकाळी लाईटिंगमध्ये तुम्हाला पण छान फिरवणार आहोत आमच्यासोबत. तर तुम्ही पण उत्सुक असाल आमच्यासोबत आयफिल टावर पाहण्यासाठी आणि रात्रीच्या लाईटिंगमध्ये त्याचा दिसणारं छान ते सगळे मस्त असं देखावा. तर चला आपण सगळे मिळून बघूयात आणि जाऊयात, फिरूयात आयफिल टावरच्या आसपास काय काय आहे अजून पाहण्यासाठी.
इथे घरं एकदम नेदरलँड सारखी नाही आहेत.
एकदम वेगळे आहेत ना, म्हणजे की
हा.
मला तुझा
वेगळा देश. म्हणजे श्रीमयीला पण फिरायचं आहे हात सोडून, परंतु इथे इतकी सारी गर्दी आहे तर हात सोडून तिचं चालता येत नाही. इथून गाड्या एकदम जवळून जातात फुटपाथच्या इथून, त्यामुळे.
जॅकेट नीट कर.
तर एकदम वेगळ्या प्रकारची घरं आहेत नेदरलँड्समध्ये.
मी काय म्हणत होतो की नेदरलँड्स मध्ये एकदम एकसारखी आणि लाईननी घरं असतात.
कशा हा लाईनमध्ये रो हाऊस आहेत एकदम एकसारखे.
हा, आणि इथं तसं नाही.
तर इथे तसं नाही, इथे प्रत्येकाने आपल्या आपल्या हिशोबाने जागा घेऊन त्याला हवं तसं बांधलेलं आहे. त्यामुळे फार डिफरन्स आहे दोन देशांमध्ये आणि तो लगेच जाणवून पण येतो. श्रीमयीला घेऊन ब्लॉग बनवणं म्हणजे फार मुश्किल आहे, त्यामुळं कंटिन्युअस तिचा हात पकडून एक जण चालतं आणि म्हणजे पूर्ण वेळ तिच्यावर लक्ष द्यावं लागतं गर्दीत वगैरे. आणि इथे ना हे बघा, इथून अशा गाड्या जातात फार जवळून, म्हणजे फुटपाथला खेटूनच कारचा रोड आहे. त्यामुळं एकदम एक जणाने हात पकडला श्रीमयीचा आणि एक जण ब्लॉग बनवतो जमेल असं. आता आम्ही कारने न फिरता ट्रेनने फिरणार आहोत. तर ट्रेनचे तिकीट्स घेतलेले आहेत आणि इथून आता आम्ही चाललेलो आहोत सिटीमध्ये. कारने फिरायच्या पेक्षा आम्ही अशा ठिकाणी बुक केलेले आहे अपार्टमेंट की जिथून ट्रेनने खूप इझिली जाऊ शकतो, सगळीकडे फिरता येईल. डॅडी, तुम्हाला कसं वाटतंय पुन्हा येऊन त्याच ठिकाणी?
छान वाटतं.
<laughs>
10 वर्ष झाले.
10 वर्ष. तर आता आम्ही येऊन थांबलेलो आहोत आर्क दी ट्रायम्फच्या अगदी समोर. माझ्या मागे आहे आर्क दी ट्रायम्फ आणि हे नेपोलियननी बांधलेलं आहे. जेव्हा त्याने सगळं जग जिंकलं होतं त्याच्या विजया खातर त्याने हे बांधलेली वास्तू आहे आणि ते आपल्याला इथे दिसत आहे. तर इथे आलोय आम्ही, फिरत आहोत आणि आता संध्याकाळ झाली आहे, तसं छान वाटतंय फिरताना. आता थोड्या वेळात सगळीकडे लाईट्स लागतील आणि सुरू होतील नजारे लाईट्सचे.
आणि मागं काय दिसत?
आणि इथून माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल आयफिल टावरचा शेंडावरचा टोक दिसतोय फक्त. तर पॅरिसमध्ये आल्यावरती आपण कुठेही फिरताना आपल्याला आयफिल टावर थोडं थोडं तरी दिसतो दिसतो प्रत्येक कोपऱ्यात.
येऊन पोहोचलेलो आहोत आयफेल टावरच्या अगदी खाली.